नमस्कार मी मधुकर सावंत पोलीस खात्यातून असिस्टंट कमिशनर या पदावरून सेवानिवृत्त झालो आहे सुमारे चार वर्षापासून कुडाळ शहरात स्थायिक झालो आहे मला जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून हेवी शुगरचा त्रास आहे आणि त्यामुळे मी वेगवेगळे औषधोपचार पॅथॉलॉजी ॲलोपॅथी वगैरे घेत होतो पण इथे मला समजलं की अमृत ज्यूस माझ्या वाचनात आलं आणि थोडंसं माझे मित्र उमेश सावंत यांच्याकडून मला समजलं की अमृत ज्यूस हे सगळ्या रोगांवर सगळ्या आजारांवर एकमेव असं औषध आहे एक ज्यूस आहे औषधच नाही ते ज्यूसच आहेत आणि त्यामुळे मी त्यांच्या संपर्कात येऊन ते ज्यूस घ्यायला जवळजवळ तीन महिन्यापूर्वी सुरू केला तीन बॉटल घेतल्या होत्या माझ्या मिसेसलासुद्धा थोडा संधी वगैरे असा त्रास होतो आणि म्हणून आम्ही दोघांनी ही ते अमृत ज्यूस घ्यायला के सुरू केला माझी शुगर तेव्हा जवळजवळ साडेतीनशेच्या आसपास होती आणि तीन महिन्यात मला असा गुण आला की माझी शुगर एकशे दहापर्यंत आली फास्टिंग एकशे दहापर्यंत आली आणि माझ्या मिसेसला पण जॉईंटचा उडता बसता जो छान गुळगादुगीचा त्रास होता हाताच्या सान्यांचा त्रास होता तो सगळा त्रास कमी झालेला आहे आणि मी माझ्या नातेवाईकांनासुद्धा याबाबतीत मला गुण आल्यानंतर मी माझ्या नातेवाईकांना बाबतीत सजेशन दिलेलं आहे की हा ज्यूस वापरून बघा तर मी त्यांना पण दिलेले आहे आणि हे आता पण मी यावेळी मुंबईला होतो काही कारण असतो दीड महिन्यानंतर मुंबईहून आल्यानंतर आताच मी उमेश राऊत यांच्याकडून पुन्हा तीन बॉटल घेतलेले आहे आणि सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही हा अमृत ज्यूस घ्या वापरा आणि बघा खूप गुन्हा आहे धन्यवाद